नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप सोपे व सुंदर भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राखी आहे. आज 26 जानेवारी आहे आणि आपण prajasattakdin म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. prajasattakdin हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी आपण प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. हा दिवस आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रीय प्रेमाची भावना जागृत करतो. जय हिंद. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.